आज मी तुम्हाला खापरावरचे मांडे कसे बनवायचे करून दाखवणार आहे. तर या ताटामध्ये आपण या परातीमध्ये पीठ घेणार आहोत. हे गव्हाचं पीठ आहे. तर आता हे एवढं पीठ घेतलं आहे मी. तुम्ही तुम्हाला किती लोकांसाठी बनवायचे आहे ते त्यानुसार हे गव्हाचं पीठ घ्यायचं. यात दुसरं काही नाही टाकायचं, फक्त मीठ टाकायचं आहे. आणि मांडे बनवता वेळेस ना मीठ थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं आहे, तेव्हा ते छान चवीला लागतात. इथे मी साधारण दोन तीन चमच एवढं मीठ घेतलं आहे. खूप म्हणजे असे खारट होतील असंही नाही टाकायचं मीठ. आता यामध्ये पाणी टाकायचं असं विहिरीसारखं करून आणि मीठ त्यामध्ये छान असं हे मिक्स करून घ्यायचं. आणि या हळूहळू या पिठामध्ये हे पाणी मिक्स करत जायचं आहे. तर मांड्यासाठी थोडंसं पातळ असं पीठ मळावं लागते. आणि मांडे बनवताना ना लोकवन गव्हाचं पीठ घेतात शक्यतोवर. मी इथे शरबती गव्हाचे मांडे बनवत आहे. छान नेहमीच आपल्या चपात्यासाठी जसं पीठ आपण दळून आणतो तसंच दळून आणायचं आहे. याला काही वेगळी पद्धत नाही आहे दळून आणायची. गव्हाच्या म्हणजे चपात्यासाठी जे पीठ आणतो आपण दळून तसंच आणायचं आहे. फक्त मळता वेळेस थोडंसं पातळ मळायचं असते, म्हणजे छान असे प मांडे येतात आपले एकसारखे मऊसूत. तर हे पीठ मी मळून घेते. तर असं छान मऊसूत पीठ मळून घेतलं आहे बघा अशा पद्धतीने. आता हे पंधरा मिनटं मी झाकून ठेवते, म्हणजे व्यवस्थित मुरलं जाईल हे पीठ आणि मांडे छान असे आपल्याला करता येतील. तर एवढं पातळ भिजवायचं आहे, म्हणजे खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. आणि अशा कॉटनच्या कापडाने झाकून ठेवायचं आहे. हे कापड मी ओलं करून घेतलं आहे पाण्याने आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं. पीठ लागलं नाही पाहिजे याला, असं आधरसं ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनी याचे आपण मांडे बनवणार आहोत. हे पीठ मळायला मला साधारण दहा ते पंधरा मिनटं लागले आहे. छान असं मळायचं आहे, म्हणजे मऊसूत पीठ मळायचं, तेव्हाच मांडी मस्त येतात. तर पंधरा मिनिटांनी आता याचे मांडे बनवते. पीठ मुरते तोवर आपण हे जे खापर आहे ना ते गरम करायला ठेवणार आहोत. त्याला पुसून थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि आता हे गरम होईल तोपर्यंत पीठसुद्धा मुरलं जातं छानपैकी. नंतर आपण लगेच मांडे टाकणार आहोत याच्यावरती. तर हे असं आम्ही मंगळबो बोलतो याला, काही भागात खापरसुद्धा म्हणतात, काही ठिकाणी मडकंसुद्धा बोलतात. तर हे असं भांडं असते बघा मांडे बनवायचं आणि ते मी आता गॅसवर बनवते. आम्ही गावी गेलो की चुलीवर बनवत असतो मांडे, तर आता आपल्याकडे चूल नसल्यामुळे गॅसवर बनवत आहे. छान होतात. तर आता आपण थोड्या वेळाने मांडे करायला घेऊ. आता हे भांडं छान असं गरम झालेलं आहे खापर हे, आणि आपण या पिठाचे जे आहेत ते छोटे छोटे असे तेलाच्या हाताने गोळे करून या तव्यावर ठेवून घेऊ. आपल्याला किती मोठा मांडा बनवायचा आहे त्या साईजचे असे गोळे करायचे. जास्त नाही, चार पाच आपले हे गोळे तयार करून ठेवायचे आहे, म्हणजे पटपट आपल्याला मांडे बनवता येतात. अशा पद्धतीने पीठ छान दहा ते पंधरा मिनिटं मुरू द्यायचं. व्यवस्थित मुरलं जातं पीठ आणि मस्त मांडे येतात याचे.
सगळ्यांचं झालं.
परत हे पीठ झाकून ठेवायचं आहे जसंच्या तसं, म्हणजे ते कडक होणार नाही.
ऑरेंज कलर प्यायचंच वाटलं सचिनचं.
आता आपण याचा मांडा बनवायला घेणार आहोत. हाताला तेल लावायचं, आधी असा हातावरती जसं आपण ज्वारीची भाकर बनवतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे आणि मग हळूहळू हे असा काठा काठालाच फक्त पातळ करत जायचं.
आता हे भांडं थोडं छोटं असल्यामुळे छोटे छोटेच बनवणार आहे मी, खूप म्हणजे असे मोठे नाही बनवायचे. मोठं भांडं असेल तर मग आपण खूप मोठा देखील मांडा बनवू शकतो. अशा पद्धतीने हा काठाला सुद्धा पातळ करून घ्यायचा आहे. आता हा मांडा भाजत आला की मग दुसरा तयार करायचा. आधीच तयार करून नाही ठेवायचा, नाही तर मग याला वेळ लागते आणि मांडा तयार होऊन मग तुटतो. त्यामुळे हा आधी भाजत येऊ द्यायचा. असा उलटण्याच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि लगेचच आपण पलटी करून घेणार आहोत. आता व्यवस्थित दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे, कच्चा राहता कामा नये. छान भाजायचा, नंतर हा मांडा तयार करायचा. थोडासा भाजत आला की मग याची अशी घडी करायची आहे आणि हा लगेच दुसरा मांडा तयार करायला घ्यायचा. म्हणजे हा भाजते तोवर हा तयार होतो. असे पटापटा आपण बनवू शकतो, फार वेळ लागत नाही बनवायला, नाहीतर मग एक भाजेपर्यंत दुसरा बनवायचा, मग त्याला वेळ लागेल. इकडनं पण भाजून घ्यायचं आहे. आता आपण हा तुटलाय बघा, दुसरा एक बनवून घेऊ. गॅस कमी करायचा. असे मधा मधा तुटत राहतात. पुन्हा याचा गोळा तयार करायचा आहे आणि पुन्हा बनवायचा आहे, काही हरकत नाही. थोडंसं हाताला तेल घ्यायचं आणि फक्त काठा काठालाच आपल्याला पतला करत जायचं असते, नाहीतर मग काठाला जाड होतो आणि मधात तुटायला लागतो. तर तसं न होता हे बघा अशा पद्धतीने आपण हा टाकून घेणार आहोत. असेच हे मांडे मी सर्व बनवून घेते.
इथे तुम्ही पाहू शकता छान असा हा पातळ झाला आहे आणि मस्त दोन्हीकडून सुद्धा भाजून घेतला आहे. तर असे छान व्यवस्थित भाजून घ्यायचे. बाकी मधात तुटला किंवा थोडासा काठाला जाड आला, वाकडा तिकडा आला तरी चालते, फक्त भाजून घ्यायचे व्यवस्थित दोन्ही साईडने. तर आता अशाच पद्धतीने संपूर्ण आपण मांडे बनवून घेऊ. तर इथे पहा सर्व मांडे असे बनवून तयार केले आहेत आणि मस्त झाले आहेत. तर हे मांडे तुम्ही आमरस किंवा चिकन मटन सोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. नक्की करून बघा अशा पद्धतीने. आणि कसे झाले हे मांडे मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह.